Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
ओबीसी समाजाचा भव्य दिव्य मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला महाराष्ट्रातून राज्यस्तरीय सर्व नेते उपस्थित होते. छगन भुजबळ साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, महादेव जानकर साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, भटक्या विमुक्तांचे नेते गायकवाड साहेब, TP Munde साहेब, अन्सारी साहेब, हे सगळे नेते ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाला आरक्षण न देता त्यांना दुसरं कोणतंही आरक्षण द्यावं अशी सर्वांनी त्या ठिकाणी भूमिका घेतली. त्या कार्यक्रम भव्य दिव्य झाला, परंतु साखळी उपोषणाला बसलेले मराठा समाजातील काही कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर साहेब ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या दुधाला भाववाढ झाली पाहिजे यासाठी उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी तहसील कार्यालयावरती त्या उपोषणकर्त्याला भेट घेण्यासाठी जात असताना मराठा समाजाच्या ठराविक आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या दिशेनं दगडफेक केली, चप्पलफेक केली. ही घटना अत्यंत गांभीर्याने महाराष्ट्रातील ओबीसी समाजाने, धनगर समाजाने घेतलेली आहे. प्रशासनाने सुद्धा ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी. जर गोपीचंद पडळकर साहेब हे प्रशासनाचं कार्यालय असणाऱ्या तहसील कार्यालयाच्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी जात असताना जर मराठा समाजाचे काही कार्यकर्ते मगरुरी करत असतील, ओबीसीच्या नेत्यांना जाणीवपूर्वक टार्गेट करत असतील, परवा या मेळाव्याचं आयोजन करण्याच्या अगोदर पुणे येथील शासकीय विश्रामगृहामध्ये छगन भुजबळ साहेबांच्या गाडीच्या जवळ जाऊन मराठा समाजाचे कार्यकर्ते सांगतात की आता आम्ही गाडीपाशी पोहोचलोय, गाडी फोडायला 1 मिनिटाचा वेळ लागणार नाही. त्यानंतर गोपीचंद पडळकरांची सभा इंदापूरमध्ये होते आणि गोपीचंद पडळकर साहेबांच्या दिशेनं दगडफेक आणि चप्पलफेक केली जाते. प्रकाश सोळंकेंचं घर जाळलं जातं, राऊतांचं हॉटेल जाळलं जातं, अनेक आमदारांना गावबंदी केली जाते, अनेक आमदारांचा जाणीवपूर्वक अपमान केला जातो. ही जी मराठा समाजातील ठराविक टोळक्याने महाराष्ट्रामध्ये जी मगरुरी चालू केलेली आहे ती मगरुरी मोडून काढण्यासाठी आम्ही उद्या इंदापूरमध्ये बंद पुकारलेला आहे. उद्या संपूर्ण इंदापूर तालुका बंद होईल.
आणि ज्या संबंधित घटना घडवणाऱ्या आंदोलनकर्त्यांवर, टोळींवरती जर पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल केले नाहीत, त्यांना अटक केली नाही, तर इंदापूरमध्ये जोपर्यंत ही महाराष्ट्रातली गावबंदी उठत नाही आणि इंदापूरमधल्या आंदोलकांवर व ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रातल्या आमदारांना गावबंदी केली अशा सर्वांवर गुन्हे दाखल होत नाहीत, तोपर्यंत इंदापूरचं ओबीसी समाजाचं आंदोलन थांबणार नाही. उद्यापासून महाराष्ट्रातल्या ओबीसींचं आंदोलन हे गावबंदी महाराष्ट्रातली उठली पाहिजे या दिशेने आम्ही सुरू करतोय. आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन जर असं कृत्य करणाऱ्यांवर जर आपण त्वरित गुन्हे दाखल करून अटक नाही केली तर महाराष्ट्रामध्ये जी चाललेली मुजुरी आहे, जी दडपशाही करण्याचा प्रयत्न होतोय, जी दादागिरी करण्याचा प्रयत्न होतोय, सामान्य घटकांना भीती दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय, जे छोटे घटक आहेत, नाभिक समाज, कैकाडी समाज, वडर समाज, तेली समाज, छोटे घटक, मायक्रो असणारे मुस्लिम समाज, अशा छोट्या घटकांना भीती दाखवून त्यांच्या नेतृत्वांना दाबण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतोय आणि तो आम्ही कदापि खपवून घेणार नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे या मताशी आम्ही सर्वजण ठाम आहोत. त्यांना सुद्धा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळलं पाहिजे, परंतु ओबीसीच्या आरक्षणातला 1% वाटा न घेता त्यांना आरक्षण मिळावं ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांची आणि महाराष्ट्रातल्या आरक्षण चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्वच समाज बांधवांची मागणी आहे. मराठा समाजातल्या इंदापूर तालुक्यातल्या टोळीने या ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद लावण्याचं जे पाप केलं त्याचं परिणाम त्यांना भोगावे लागतील. आणि जे आपलं शांततेचं लोकशाहीने आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला हिटलरशाहीकडे मराठा समाजाचे कार्यकर्ते घेऊन जात आहेत, तो निषेधार्ह बाब आहे. आणि म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतो. उद्यापासून या महाराष्ट्रातल्या गावबंदी उठवल्या पाहिजेत आणि कोणत्याही नेत्याला ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो जो आपला लोकप्रतिनिधी आहे, ज्यांना आपण मतदान केलं आहे, ज्यांच्या माध्यमातून आपल्या गावाचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्या घटकाचा विकास होणार आहे, अशा प्रत्येक लोकप्रतिनिधीला ओबीसी समाज बांधवांनी हलगी लावून आपल्या गावात स्वागत करावं. त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे शशिकांत तरंगे व ओबीसी समाजाचे सगळे नेते महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या तरुणांच्या पाठीमागे येणाऱ्या काळात उभे राहतील. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर झालेली दगडफेक आणि ती घटना ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसीने आता मनावरती घेतलेली आहे. गोपीचंद पडळकर साहेब हे आक्रमक नेते आहेत, परंतु काल त्यांनी अतिशय मुद्देसूद कोणत्याही समाजाच्या भावना दुखवणार नाहीत अशा पद्धतीचं त्यांनी वक्तृत्व केलं आणि सर्वांना अपेक्षित असं त्यांनी स्टेटमेंट केलं. परंतु समाजकंटक हे कोणत्या जातीचे नसतात, कोणत्या धर्माचे नसतात, त्यांना दोन जातीमध्ये तेढ निर्माण करायचा आहे आणि यांच्या पाठीमागं कोण आहे ही पोलिसांनी शोधून घेतलं पाहिजे. या इंदापूरमध्ये जे उपोषण करतायत त्यांच्या पाठीमागं कोण सूत्रधार आहे, या तालुक्यातले कोणते असे नेते आहेत की ते नेते ह्या टोळीला पुढे घालून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना पोलिसांनी आणि लोक प्रसार माध्यमांनी सुद्धा समाजाच्या समोर आणावं अशा पद्धतीचं आव्हान आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करतोय. पोलीस प्रशासनाने सावध राहावं, पोलीस प्रशासनाने प्रशासनाचं काम करावं, राजकारणाचं काम पोलीस प्रशासनाने करू नये. काल ओबीसीचा भव्य दिव्य मेळावा असताना सार्वजनिक रस्ता हा खुला करणं गरजेचा होता, परंतु केवळ मराठा समाजाच्या टोळीचं लाड पुरवण्यासाठी त्यांनी तहसील कार्यालयाच्या समोर पत्र्याचे बॅरिगेट न लावता पत्रा शेड मारला. ही घटना अत्यंत गांभीर्याने घेतली पाहिजे. जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ओबीसी समाज येतो आणि भव्य दिव्य असा 100 फुटी रोड म्हणून इंदापूरमध्ये प्रसिद्ध आहे, 100 फुटी सारखा रोड पोलीस प्रशासन पत्रे लावून अडवतो. किती दादागिरी ह्यांची. 5-25 लोक उपोषण करतात आणि 25-50 हजार मॉब एका दिशेने जात असताना 25 लोकांचा लाड करण्यासाठी तुम्ही पत्र्याचे बॅरिगेट मारता. आज सुद्धा ते बॅरिगेट तिथं लावलेले आहेत. ही पोलीस प्रशासनाने गांभीर्याने गोष्ट लक्षात घ्यावी. 5-25 लोकांचा लाड करण्याचा धंदा तुम्ही बंद करा, अन्यथा ओबीसीच्या माध्यमातून तुम्हाला या इंदापूर तालुक्यातली क्रांती ही रक्तरंजित क्रांती आम्ही घडवल्याशिवाय राहणार नाही. आता उद्यापासून आमच्या लढाईला सुरुवात होते. उद्या इंदापूर तालुका बंद असेल, सांगोला तालुका बंद असेल, महाराष्ट्रातले अनेक तालुका बंद आम्ही पुकारतोय. त्याचबरोबर उद्या पुढच्या आंदोलनाची दिशा संपूर्ण इंदापूर तालुक्यातील ओबीसी समाजाच्या मीटिंगमध्ये आम्ही उद्यापासूनचे जे पुढचं आंदोलन आहे त्या आंदोलनाची दिशा घोषित करतोय. आणि म्हणून संपूर्ण इंदापूर तालुक्यातल्या तमाम व्यापारी वर्गाला, नागरिकांना आमच्या या आंदोलनामुळे निश्चितपणे गैरसोय होणार आहे, परंतु म्हातारी मेल्याचं दुःख नाही, परंतु टोळीने जो काळ सोकवण्याचा प्रयत्न केलाय तो काळ येणाऱ्या काळामध्ये जर थांबवायचा असेल, ही दादागिरी आपल्याला थांबवायची असेल तर सर्वांना या लढ्यामध्ये सहभागी व्हावं लागेल आणि या आंदोलनकर्त्यांना जरब बसली पाहिजे. त्यांनी लोकशाही पद्धतीनं त्यांची मागणी मागावी, आम्ही त्यांचं समर्थन करू, परंतु त्यांनी नको ते कृत्य करण्याचा जर त्यांनी विडा उचलला असेल तर जशास तसं उत्तर द्यायला आम्ही इथून पुढे मैदानात आहे. त्यांनी कधीही कुठंही कुठल्याही चौकात आम्हाला आव्हान द्यावं. आम्ही निश्चितपणे तुमच्या त्या चौकात जर नाही आलो तर त्या ठिकाणी आम्ही ओबीसीची अवलाद तुम्हाला सांगणार नाही. हा इशारा आजच्या या पत्रकार परिषदेतून जी ठराविक टोळी मराठा समाजाचा आणि ओबीसीचा वाद लावण्याचा प्रयत्न करते त्यांना या माध्यमातून आम्ही देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.